तर मस्त आपली सकाळ सकाळ छान अशी देवपूजा झाली, बघू शकता. सकाळ सकाळ प्रसन्न वाटते एकदम. हे आमचं छान असं मंदिर आहे, बघू शकता इथं. मस्त छान अशी रांगोळी काढली. इथं पण मस्त स्वामींची पूजा झाली, बघू शकता. कोण कोण स्वामींचे भक्त आहेत त्यांनी नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखा, समृद्ध आणि आरोग्यदायक जाऊ दे ही स्वामीचरणी प्रार्थना. सकाळ सकाळ माझी अशी मस्त पूजा असते, मग नंतर आपल्या कामाला सुरुवात करायची. सकाळ सकाळ मस्त छान ऊन पडले, बघू शकता. आणलेली बघू शकता इथं आता मस्त अशी हरभऱ्याची भाजी खुडून आणली. अशी शेड शेड खुडून घेतात. आता आपण हे निवडतोय, आपण असं आणि अशी घेऊन ना निवडायची. हे बघू शकता, ही अशी निवडायची, एकदम कवळी कवळी अशी घ्यायची. ह्याची खूप छान, ह्याला आपण ना वल्ल्या हरभऱ्याचा घोळाणा बी म्हणू शकतो. एकदम अशी गावरान पद्धतीची अशी मस्त तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. आता मी सगळी ना छान निवडून घेते, मग आपण मस्त भाजी बनवू. एकदम हिरवी हिरवी गार भाजी. ही थंडीच्या दिवसातच येते. आपण हरभरा पेरतो ना, ही थंडीच्या दिवसातच आपल्याला खुडायची असते ही भाजी. चला आता रेसिपीला मस्त सुरुवात करू आता. गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे सगळे? मस्त मजेत आहेत ना? आजचा दिवस तुम्हाला सुखा, समृद्ध आणि भरभराटीत जाऊ दे ही स्वामीचरणी प्रार्थना. आता आम्ही मस्त गावाला गेलो होतो, तर गावावरून येताना मी अशी मस्त हरभऱ्याची भाजी खुडून आणलेली आहे. ही थंडीमध्येच भाजी येते, हरभरा थंडीमध्येच येतो चांगला. आणि असे शेडे शेडे तोडून आणलेले आहेत. आता ही भाजी आपण कशी बनवणार आहे मी तुम्हाला दाखवते. एकदम अशा जुन्या पद्धतीने ही पहिल्यापासून अशी आलेली भाजी, म्हणजे आपली आजी म्हणा, हे कोणी म्हणा, त्यांच्याकडूनच आपण शिकतो. आणि ओल्या हरभऱ्याची भाजी खूप छान लागते. मी अशी एकदम अशी मेथीची भाजी कशी करतो तशीच करायची, पण खूप छान लागते आणि चव पण एकदम छान लागते या भाजीची. आता हे अशी मी शेड तोडून आले. आता असे आपण काय करायचे, असे कवळे कवळे वरचे आहेत ना तोडून घ्यायचे, अशी निसून घ्यायची छानपैकी भाजी. आणि हे आपण वर्षभर पण टिकून ठेवू शकतो भाजी. चांगली वाळवायची आणि ह्याचीच आपण पावडर करायची. आणि कधी आपल्याला काय भाजीला नसलं ना तर ही भाजी आपण लसणाची फोडणी आणि लाल तिखट टाकून बनवू शकतो. खूप छान लागते. मी ह्याची पातळ भाजी पण तुम्हाला दाखवन. आता तुम्हाला ही वल्ली भाजी करून दाखवते मी.
आम्हाला अक्काने दिली. आता अक्काला कोण कोण मिस करते मला नक्की सांगा कमेंट करून. आता अक्का होती तर तुम्हाला रोज रेसिपी पण छान छान बघायला भेटत होत्या. आता अक्का नाही तर काय नाही, अक्का मला म्हणली तू त्यांना बनवून दाखव कशी बनवतात ती भाजी. मग म्हणलं आता तुमच्या संग आता रेसिपी मस्त शेअर करते. कुणाला माहीत नसेल, कुणाला माहीत असतं पण आणि जे शेतकरी आहेत त्या गावाकडले त्यांना सगळ्यांना माहीत असेल. आता जे इथले सिटीतले आहेत त्यांना काय एवढं माहीत नसतं. चला तर आता मस्त आपण भाजी बनवून घेऊया. मी चांगलं निसून घेते आता. मला तुमच्याबरोबर एक रेसिपी मस्त छान शेअर करावं. सकाळ सकाळ खूप घाई गडबड असते. तुमचं चहा पाणी वगैरे झालं का, नाश्ता आहे? आता आमच्या तनिष्काला पण शाळेत जायचं आहे, तिला पण खूप भाजी आवडते. म्हणून तुला बनवून देते भाजी डब्यालाही छान. आता मस्त पीठ मळून घेतले, देवपूजा झाली आपली सकाळ सकाळ. सकाळची तीच कामं चालते. तर आता आपण ते शेंगदाणे ठेवले भाजायला. मस्त आता हरभऱ्याची भाजी आपण स्वच्छ करून घेतली. आता बघू शकता, आता धुवून काढू. आता तर पीठ मळून घेतलं आहे मी चपात्या बनवायला. धुवून घेऊ भाजी ही छान स्वच्छ धुवून घ्यायची. ह्याला आंबा असते तर ह्याची आंब निघून जाते धुवून काढलं. आता धुवून घेऊ आपण स्वच्छ. स्वच्छ करून घेतली, धुवून घेतली भाजी बघू शकता. आता मस्त फोडणीला टाकायची. कढई गरम झाली, मस्त तेल टाकून घ्यायचं. साधी आणि सोपी पण खायला एकदम खूप छान लागते, टेस्टी. आता मस्त लसूण टाकून घ्यायचं, फोडणीला टाकायची. चांगला खरपूस लसूण भाजून तळून घ्यायचा. सगळं निथळून घेतले पाणी बघू शकता. आता कच्चून पिळून घ्यायचं. आता खरपूस झालं. आता आपण भाजी टाकून घेऊ त्याच्यात. मस्त हलवून घेऊ. आता मीठ टाकून घ्यायचं थोडं चवीप्रमाणे, लाल तिखट. आता मिक्स करून घेऊ ह्याला. ह्याला पाणी सुटतं मिठाचं. शेंगदाणे बारीक करून घेऊ आता. त्याला आपलं पाणी सुटलंय आता भाजीला. एकदम अशी गावरान पद्धतीची भाजी आहे हरभऱ्याची भाजी. थंडीच्या दिवसातच भेटते ही भाजी, अशी भेटत नाही. खूप छान वास येते भाजीचा. आणि असं आबडधोबड शेंगदाणे टाकून घ्यायचे, लय पण बारीक नाही करून घ्यायचे. आता मस्त एकजीव करायची भाजी. आता 10-15 मिनिटं त्याला झाकून ठेवू आपण भाजीला. भाजी ठेवली आता, तोपर्यंत आपण इकडे ना चपात्या बनवून घेऊ. तर मस्त आपण ना कणिक भिजली आपली. तनिष्काला शाळेत जायचं, त्यामुळे आता गडबड चालली आहे. तुम्हाला मी चपाती दाखवते तोपर्यंत आता. कोणाला घडी जमत नसते ना, त्यांनी अशी पण करून घेऊ शकतो. असं करायचं. बघू शकता आता भाजी आपली कशी झाली बघू. म्हणजे सगळं पाणी आपल्याला आटवायचं. छान झाली आता भाजी आपली. बघू शकता मस्त अशी मोकळी फडफडी झाली भाजी. बघू शकता माझी चपाती आता अशी. मस्त बघू शकता चपाती छानपैकी झाली. मस्त मी सगळ्या चपात्या लाटून घेते. इथं आता आपली भाजी पण छान झाली, बघू शकता आता हरभऱ्याची. बघू शकता इथं मस्त अशी भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग मस्त आपली आता भाजी झालेली, चपात्या पण झाल्या. आता कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बाय बाय सगळ्यांना. त्यांच्या डब्याला भरू भाजी, बघू शकता. नक्की करून बघा अशा पद्धतीने भाजी, साधी आणि सोपी, छान पण लागते. त्यांच्या डबा भरते आता मी. त्यांच्या डबा भरते आता, शाळेत जायचे. बाय बाय सगळ्यांना.